त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भोवल्यामुळं आदरणीय निकमसाहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टाला अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी. शिवाय आम्ही आज फरार आरोपी Krishna Andhale याच्या हद्दीपर्यंत आम्हाला वॉरंट द्यावं नवीन बहात्तरप्रमाणे, तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे. आणि आरो अगोदरचे जे अर्ज आहेत, चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्मान्य न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे. ते आज काय फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं, त्यामुळेही आजची तारीख वाढलेली आहे आणि पुढची तारीख न्यायालयाने अठरा तारीख देण्यात आलेली आहे.
आरोपी वाल्मिक कराडच्या
अजून त्याच्यावर आज तागायत माझ्या माहितीप्रमाणे ऑर्डर आलेली नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भोवल्यामुळं आदरणीय निकमसाहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टाला अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी. शिवाय आम्ही आज फरार आरोपी Krishna Andhale याच्या हद्दीपर्यंत आम्हाला वॉरंट द्यावं नवीन बहात्तरप्रमाणे, तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे. आणि आरो अगोदरचे जे अर्ज आहेत, चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्मान्य न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे. ते आज काय फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं, त्यामुळेही आजची तारीख वाढलेली आहे आणि पुढची तारीख न्यायालयाने अठरा तारीख देण्यात आलेली आहे.
आरोपी वाल्मिक कराडच्या.
अजून त्याच्यावर आज तागायत माझ्या माहितीप्रमाणे ऑर्डर आलेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.